पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर Maratha समाजाबरोबर इतर समाजामध्ये असलेली हुंडा देण्याची पद्धत, महागड्या वस्तू भेट देणं, महागडे लग्न सोहळे हे पुन्हा चर्चेत आले. लग्न सोहळ्यात आलेल्या वाईट प्रथांवरही टीका होऊ लागली आहे. हे लग्न सोहळे महागडे न होता ते साधे व्हावेत यासाठी Ahilyanagar मध्ये Maratha समाजानं पुढाकार घेत एक आचारसंहिता जाहीर केली आहे. एकवीस मुद्द्यांची ही आचारसंहिता आहे तरी काय, याची अंमलबजावणी कशी होणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नगरमध्ये यासाठी एन बी धुमाळ फाउंडेशननं पुढाकार घेतलाय. बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, सकल Maratha समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत गाडे, अखिल भारतीय Maratha महासंघाचे सरचिटणीस संभाजी दहातोंडे, जिल्हाध्यक्ष सुरेश इतापे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, राजश्री शितोळे यांच्यासह पत्रकार, प्राध्यापक आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींनी एकत्र येत एक आचारसंहिता तयार केली. ही आचारसंहिता कशी आहे पाहूया. लग्न सोहळा शंभर ते दोनशे लोकांमध्ये केला जावा. डीजे ऐवजी पारंपरिक वाद्य आणि लोक कलावंतांचा वापर करावा. Pre Wedding प्रकार बंद करावा. Pre Wedding केलेले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केल्यास समाजानं त्यावर बहिष्कार टाकावा. कसल्याही परिस्थितीत लग्न वेळेवरच लावावं. नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेऊ नये. कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. Maratha समाजात लग्नाच्या कर्जामुळेच अनेक आत्महत्या झालेल्या आहेत. नवरदेवापुढं दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेट्या बांधावेत. लग्नात प्रमुख व्यक्तींच्या हस्ते सोन्याचे दागिने, गाडीच्या चाव्या, वस्तू देऊ नयेत. लग्नात हुंडा देऊ घेऊ नये. खूपच इच्छा असेल तर मुलीच्या नावावर एफ डी करावी. पैशासाठी सुनेचा छळ करू नये. जेवणात पाच पेक्षा जास्त पदार्थ नको. लग्नविधीला मान्यवरांचे आशीर्वाद बंद करावेत. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करावी. लग्नात दोन्ही बाजूनं बस्ता आणि मानपान ज्याचे त्याने करावे. Maratha समाजासाठी सुचवलेली आचारसंहिता लग्न समारंभात वाचून दाखवावी. जिथं शक्य आहे तिथं नवरा नवरीच्या हातानं पाच झाडं लावावीत. प्रत्येक तालुक्यात कार्यकारिणी नेमून जास्तीत जास्त सामूहिक विवाह घडवून आणावेत अशी आचारसंहिता आहे. समाजानं अनिष्ट रूढींना तिलांजली द्यावी. समाजात बदल करण्यासाठी प्रत्येकानं प्रथम बदल करावा. सर्वांनी एकत्र येऊन लग्न समारंभ आचारसंहितेची अंमलबजावणी करावी. त्यासाठी तालुकावार समिती स्थापन करण्यात यावी अशी सूचना तनपुरे महाराज यांनी केली आहे. त्यानुसार या आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी अकरा जणांची सुकाणू समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लग्न सोहळ्यात आचारसंहितेची जनजागृती करण्यासाठी कीर्तनकार, प्रबोधनकारांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन माजी कुलगुरू सर्जेराव निमसे यांनी केलंय.
तर मंडळी, या लग्न सोहळ्याच्या आचारसंहितेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.